तर तुमचं आज मायलेकमध्ये स्वागत आहे. आज माझ्या मम्मीने कटोरी ब्लाऊज शिवलाय, तुम्ही पाहू शकता ज्या प्रकाराने मम्मीने ब्लाऊज शिवलाय. तर हे बघा असं ब्लाऊज आहे. आता या ब्लाउजाची आपण बॅक नेक बघूया किती सुंदर आहे. आणि हे बघा, ते तुम्ही पाहू शकतात कसा एका मंदिरात टाईप असं शेप दिलेला आहे. इथे झुमके लावलेले आहेत, लेस लावलेली आहे आणि ही लेस अशी वाटते की आरी वर्कनी केलेली आहे. तुम्ही याचे हात बघू पण शकतात. हात बघा असे लावलेले आहेत मणी आणि किती आकर्षक दिसतंय हे. आणि इथे बघा कसं दिसतंय असं हे कसं हे. आणि इथे असे झुमके पण लावलेले आहेत. जर हा तुम्हाला ब्लाऊज आवडला असेल तर तुम्ही लाईक आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट्समध्ये सांगा की हा ब्लाऊज कसा आहे आणि कसा वाटला. धन्यवाद.
मायलेकमध्ये तुमचं स्वागत आहे. हे कटोरी ब्लाऊज आहे 46 साईजचं. त्याला असा छान असा आकार दिला आहे. त्याला अशा पोटली टाईप बनवलं आहे. नॉट्सही छान अशा बनवल्या आहेत. असं बघायला गेला तुम्हाला आवडलं असेल लाईक करा, सबस्क्राईब करा, कसा वाटला कमेंट करा. Thank you.